आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमधील सर्व रहिवाशांना आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी बारा वाजता आभासी माध्यमातून आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना सुरू करणार आहे. यामुळे जम्मू काश्मीरमधील सर्व लोकांना उत्कृष्ट आणि परवडणारी आरोग्यसेवा उपलब्ध होणार असून आर्थिक जोखीम कमी होण्यास मदत होणार आहे. मध्य प्रदेशात काल पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना संबोधित केलेलं भाषण राज्यातील सर्व ब्लॉक आणि पंचायतींमध्ये आभासी वाहिन्यांद्वारे ऐकण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज आसाममधील गुवाहाटीच्या अमीनगाव इथे एका कार्यक्रमात अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन करतील. गुवाहाटीमध्ये दुसरं वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याच्या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. संयुक्त जनता दलच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची दोन दिवसीय बैठक आज पाटणा इथं बोलवण्यात आली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाची ही पहिली बैठक आहे. या बैठकीस विविध राज्यातील प्रतिनिधी सहभागी होणार आहे. पक्षाचे अध्यक्ष नितीश कुमार हे या बैठकीचे अध्यक्ष असतील. देशातील कोविड रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर दशांश टक्क्यांपर्यंत वाढला आहे. आतापर्यंत एकूण सत्त्याण्णव लाख सतरा हजार रुग्ण बरे झाले आहे. गेल्या चोवीस तासात चोवीस हजार पाचशेहून अधिक रुग्ण कोविडमुक्त झाले आहे. भारत बायोटेकचे अध्यक्ष आणि सहव्यवस्थापकीय संचालक डॉक्टर कृष्ण एल्ला आणि सहव्यवस्थापकीय संचालक सुचित्रा एल्ला यांच्याशी काल उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनी हैदराबादमध्ये स्थानिक स्वरूपात विकसित स्वदेशी कोरोना लस कोवॅक्सिनच्या परिस्थितीविषयी चर्चा केली. या काळात ही लस भारत तसंच परदेशातही उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित राहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.